नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण vangache dag, काळे डाग, पिंपलचे डाग यावरती काही घरगुती उपाय बघणार आहोत. सध्या प्रेग्नन्सीमुळे महिलांना या प्रॉब्लेमला खूप फेस करावं लागत आहे आणि वाढत्या प्रदूषणामुळे देखील हे काळे वांग येत आहेत. बघू शकतात माझ्या बहिणीचा चेहरासुद्धा पहिले काळे वांग आल्यानंतर बघू शकता काळसर झाला होता आणि आम्ही काही घरगुती उपाय केल्यानंतर बघू शकता तिचा चेहरा अतिशय सुंदर असा झालेला आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही जर घरगुती उपाय केला तर नक्कीच तुमचे जे काळे वांग आहे, काळे डाग आहे ते या ठिकाणी कमी होणार आहे. आता वा वाढत्या वयानुसार सुद्धा हे काळे वांग येतात, परंतु काही लोक काही ज्या महिला आहेत त्यांना प्रेग्नन्सीनंतर देखील हे प्रॉब्लेम दिसण्यास आपल्यांना येतात. परंतु आपण काही घरगुती पद्धतीचा वापर करून हे काळे वांग या ठिकाणी घालवणार आहेत. सुरुवातीला आपण या ठिकाणी घेणार आहोत बटाटा. आता बऱ्याच लोकांना काळे वांग किंवा काळे डाग ते का येतात असा प्रश्न पडतो. तर आपल्या शरीरामधील जे मेलॅनो पेशीद्रव्य असतं त्याचा प्रभाव कमी झाल्यामुळे हे डाग येण्यास सुरुवात होते आणि ह्या डागाला आपण घरगुती पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने या ठिकाणी नष्ट करणार आहोत. बघू शकतात मी तिथे बटाटा घेतला आहे आणि जे बटाटा जे आहे जे केमिकल स्क्रब जे असतं त्याप्रमाणे हे बटाटा एक प्रकारचं काम करतं, जे की आपल्या चेहऱ्यावरती काळे डाग असतात, सुरकुत्या असतात त्या नष्ट करण्यास खूप मदत या ठिकाणी करत असतात आणि जो मेलॅनो द्रव्य असतो तोही पर आणण्याचा प्रयत्न या बटाट्यामुळे होतो. त्यामुळे आपल्याला इथे एक छोटासा बटाटा मी किसून घेतला आहे आणि त्याचा रस आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. बघू शकतात मी अगदी छोटा थोड्याशा साईजचा बटाटा किसून घेतला आहे. तुम्हाला देखील सेम किसणीच्या साहाय्याने बटाट्याचा रस किसून असा रस साईडला काढून घ्यायचा आहे. मा मी चेहऱ्यावरती हे सगळी प्रोसेस तुम्हाला करून दाखवणार आहेत. बघू शकता स्टेप बाय स्टेप जर तुम्ही सर्व गोष्टी जर फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला दोन दिवसात यापासून रिझल्ट जाणवेल. आणि या पद्धतीने जर तुम्ही सर्व गोष्टी जर घेतल्या प्रमाणात, योग्य प्रमाणात जर वापरल्या तर नक्कीच तुम्हाला रिझल्ट मिळेल. त्यानंतर आपल्याला लागणार आहे या ठिकाणी कोलगेट. तुम्ही या ठिकाणी तुमच्याकडे जर व्हाईट कोलगेट जे असतं ते देखील तुम्ही वापरू शकतात. अशा प्रकारे आपल्याला थोडंसं कोलगेट यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे कोलगेट व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता जे कोलगेट जे आहे ते आपल्या चेहऱ्याला व्यवस्थित स्क्रबिंग करण्याचं काम या ठिकाणी करतो. त्या ज्याप्रमाणे जे काळे दात जे असतात दातांना क्लीन करण्याचं काम जे कोलगेट करतात त्याप्रमाणे देखील आपल्या चेहऱ्यावरती चेहऱ्यावरील जे काळे डस्ट असतात, जे काळे डाग असतात ते काढण्याचे देखील काम हे कोलगेट करत असतं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला कोलगेट पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे थोडीशी चिमूटभर हळद. आता हळदीचा काय फायदा असतो हे सर्वांना माहीतच आहे, त्यामुळे सांगण्याची गरज देखील नाही. हळदीमुळे आपली जी स्किन आहे ती अगदी ब्राईट आणि व्हाईट बनण्यास या ठिकाणी मदत होते. खूप हळदीचे खूप चेहऱ्यासाठी असे खूप फायदे आहेत, त्यामुळे आपण इथे थोडीशी या ठिकाणी हळद टाकणार आहोत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे लिंबू. बघू शकतात मी एका लिंबाचे दोन भाग केले, त्यातील मी एकच भाग या ठिकाणी वापरणार आहे. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही इथे दही देखील वापरू शकतात, परंतु दही हे आंबट असला असलं पाहिजे. आपल्याला इथे जे आंबट पदार्थ आहे म्हणजे लिंबू किंवा दही या दोघांपैकी एक आपण या ठिकाणी वापरणार आहोत. बघू शकता दोघा दोन भाग जे लिंबाचे होते त्यापैकी एक भाग मी या ठिकाणी घेतला आहे आणि या ठिकाणी आम्ही कॉटनचा वापर करणार आहोत. तुम्ही हाताने देखील याला लावू शकतात किंवा तुमच्याकडे कॉटनचा छोटा कपडा जर असेल त्याने देखील याला चेहऱ्यावरती लावू शकतात, परंतु कॉटनमुळे ते व्यवस्थित लागल्या जातं आणि जे आपल्या चेहऱ्यावरती सर्व ठिकाणी व्यवस्थित लावताही येतं. बघू शकतात अशा पद्धतीने तुम्हाला हे जे मी मिश्रण आहे सर्व एकत्र केलेले ते व्यवस्थित तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. बघू शकतात. आणि तुम्हाला डोळ्यांच्या जास्त जवळ लावायचं नाही आहे, कारण आपण त्यामध्ये कोलगेट टाकलेलं आहे, त्यामुळे थोडीशी नॉर्मल चुनचुन या ठिकाणी चेहऱ्यावरती होते, त्यामुळे जास्त घाबरण्याची गरज नाही आहे. कोलगेटमुळे ही थोडीशी नॉर्मल चुनचुन या ठिकाणी चेहऱ्यावरती होत असते, परंतु त्यासाठी अतिशय घाबरून जाण्याची काही गरज नाही. बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला चेहऱ्यावरती हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, सर्व ठिकाणी तुम्हाला चेहऱ्यावर लावून घ्यायचं आहे. आणि बरेच लोक हे लावायचं कसं किंवा किती वेळा लावायचं, किती वेळ ठेवायचं हे व्यवस्थित व्हिडिओ बघत नाही, त्यामुळे त्यांना व्यवस्थित रिझल्ट या ठिकाणी मिळत नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला यापासून आराम मिळ भेटणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने हे तुम्हाला सर्व चेहऱ्यावर लावून झाल्यानंतर तुम्हाला हे थोडं नॉर्मल अर्ध ओलं सुकल्यानंतर तुम्हाला याची चेहऱ्यावरती व्यवस्थित मालिश करून घ्यायची आहे बोटाच्या साहाय्याने. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे आहे गोल ज्या पद्धतीने आपण मालिश करतो अशा सर्क्युलर मोशनने याची मालिश करून घ्यायची आहे, जेणेकरून ती डस्ट आहे स्किनवरची जे काळसरपणा आहे तो लवकर निघण्यास मदत होतो. बघू शकतात. आणि हे तुम्हाला जवळपास दहा ते पंधरा मिनटं चेहऱ्यावरती ठेवून त्यानंतर थंड पाण्याने तुम्हाला चेहरा धुवून टाकायचा आहे. दिवसातून एक किंवा दोन वेळा तुम्ही याला अप्लाय करू शकतात. हे अगदी नॅचरल आहे, यापासून कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही.